आषाढाचा महिना आहे आणि आखाड तळला नाही असं होईल का बरं? तर मग चला, अजिबात तेलकट न होणारा तेलकट होऊ नये म्हणून काय करायचं हे देखील पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याचबरोबर दहा ते पंधरा दिवस टिकणारा असा आपण आज पदार्थ करतोय. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपल्याला घरातल्या कुठल्याही एका वाटीने साहित्याचं प्रमाण घ्यायचंय. तर वजने आणि वाटी दोन्हीचं प्रमाण सांगितलंय. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने सगळं साहित्याचं प्रमाण घ्यायचंय. सुरुवातीला गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं ते सांगते. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने बरोबर अर्धा वाटी आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. वजनी म्हणाल तर बरोबर एकशे पंचवीस ग्राम आहे. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजला तेवढंच यामध्ये पाणी घालायचंय. अर्धाच वाटी पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स करायचं, गूळ पूर्णपणे विरघळू द्यायचा. इथं तुम्हाला दिसत असेल पाच ते सात मिनिटातच गूळ पूर्ण विरघळला गेला. जितका जास्त तुम्ही बारीक हा गूळ चिरून घ्याल तितका आपला हा पटकन विरघळला जातो. तुम्हाला इथं दिसत असेल अजिबात एकही गुळाचा खडा शिल्लक राहिला नाहीये. मस्त असं गुळाचं पाणी तयार झालं. ह्या गुळाच्या पाण्यात कचरा नाहीये, त्यामुळे मी हे गाळून वगैरे घेतलं नाहीये. तर ह्या गुळाच्या पाण्यामध्येच बाकीचं साहित्य घालायचंय. तर ह्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घातलं, फक्त हे आधी चाळून घ्यायचं. गव्हाच्या पिठाचं प्रमाण मी तुम्हाला नंतर सांगते. गुळाच्या पाण्यामध्ये किती पीठ बसतं त्या अंदाजाने ह्यामध्ये पिठाचं प्रमाण घ्यायचंय. त्याचबरोबर ह्यामध्ये रवा घालायचा आहे. तर बारीक रवा आहे आणि ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं त्याच वाटीने बरोबर पाव वाटी हा रवा आहे आणि वजनी म्हणाल तर पंच्याहत्तर ग्राम. मस्त असा गोड पदार्थ बनवतोय, त्यामुळे थोडंसं मीठ देखील हवंच म्हणून अगदी थोडंसं मीठ यामध्ये घातलं. मस्त असा खुसखुशीतपणा येण्यासाठी आणि अजिबात तेलकट पुरी होऊ नये म्हणून तुपाचं मोहन योग्य असणं गरजेचं आहे. आपण इथं पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर एक चमचा घट्ट तूप मोजलं. तुमचं जर का थोडंसं तूप वितळलेलं असेल तर दोन चमचे घ्या, ह्यापेक्षाही जास्त नको किंवा कमी नको. जास्त घेतलं तर पुरी मात्र तेलकट होणार. आता हे तूप मी कडकडीत गरम करून घेते आणि हे तूप छान असं ह्या पिठामध्ये घालायचं. नंतर ह्यामध्ये आपण एक चमचा कुटलेली बडीशेप घातली. बडीशेपचा स्वाद खूप छान असा उतरतो, त्यामुळे आवर्जून घाला. फक्त घालता वेळेस अति छान अशी बारीक कुटलेली हवी. त्याचबरोबर ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर काय होतं, सध्याच्या वातावरणानुसार गुळाच्या पाण्यामध्ये पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. मी इथं एक वाटी आधी पीठ घेतलं तर तुम्हाला इथं दिसत असेल जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तसतसं इथं आपलं पीठ मळल्या गेलं. पण तुमच्या लक्षात आलं आहे का, ज्यावेळेस आपण हे पीठ मळतो त्यावेळेस बरंचसं हे पीठ हाताला चिटकतंय, आणखी पीठ घालण्याची गरज आहे, त्यामुळे साधारणतः फक्त दोन ते तीन चमचेच ह्यामध्ये पीठ घातलं आणि व्यवस्थित आपल्याला पुन्हा हे मळून घ्यायचंय. पीठ कसं भिजवायचं तर छान असं घट्ट भिजलं गेलं पाहिजे, अजिबात पीठ हाताला चिटकायला नको आणि शेवटची पुरी होईपर्यंत अजिबात पीठ पातळ व्हायला नको. अशा पद्धतीने जर का पीठ भिजवलं ना तर अजिबात पुरी तुमची तेलकट होणार नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल दोन ते तीन चमचेच मला इथं पीठ लागलं. मी पाववाटी पीठ घेतलं होतं, त्यातलं फक्त दोन चमचे पीठ घातलं, बाकीचं पीठ माझं शिल्लक आहे. आता इथं वजनी म्हणाल तर हे पीठ बरोबर तीनशे ग्राम आहे आणि वाटीने म्हणाल तर आधी आपण एक वाटी घेतलं आणि पुन्हा दोन चमचे, तर साधारणतः एक वाटी आणि वर दोन चमचे असं पीठ मला लागलं. तर पुन्हा हे छान असं पीठ मळून घेतलं. आता तुमच्या लक्षात आलं असेल अजिबात पीठ हाताला चिटकलं नाहीये. मस्त असं जितकं जास्त तुम्ही हे पीठ कडक मळाल तितकी आपली पुरी खुसखुशीत बनते. त्यामुळे पीठ मळताना अजिबात कंजूसी करायची नाही. थोडासा ताण होतो पण पदार्थ मात्र तयार झाल्यावर परफेक्ट बनतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त असं हे आपलं पीठ भिजवून झालं. लगेचच आपण पुऱ्या करायला घेतोय. तुम्हाला जर का भिजवत ठेवायचं असेल तर ठेवू शकता. अजिबात अशा पद्धतीने पीठ भिजवल्यावर पातळ होत नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल लगेचच पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. तर इथं मी मोठी पोळी लाटून एकसारख्या पुऱ्या तयार करणारे. जर का तुम्हाला एक एक पुरी करायची असेल तर तसंही करू शकता. साधारणतः मोठी पोळी होईल एवढा गोळा हातावरती एकसारखा करायचा आहे. हे पीठ खूप घट्ट आहे त्यामुळे लाटल्या लाटल्या लगेचच पोळीला चिरा जाऊ शकतात. तर भाकरीला कसं आपण एकसारखं हातावरती करून घेतो त्याच पद्धतीने करून घ्यायचंय आणि नंतर पीठ तेल काहीच न लावता मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जर का तुम्ही अशा पद्धतीने पीठ भिजवलं तर एकतर पोळपाटाला ज्यावेळेस आपण पोळी करतो त्यावेळेस अजिबात चिटकत नाही, पीठ अजिबात पातळ होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं पुरी तुम्हाला जशी पाहिजे तशी तयार होते. तर पाहू शकताय मस्त अशी एकसारखी ही पोळी लाटली गेली आहे. कुठे जाड कुठे पातळ असं नको व्हायला, मस्त अशी सगळीकडून एकसारखी लाटून घ्यायची. म्हणजे काय होतं सगळ्या पुऱ्या आपल्याला जशा पाहिजे तशा तयार होतात. तर इथं तुम्हाला खुसखुशीत आणि जास्त दिवस टिकण्यासाठी पुऱ्या करून ठेवायच्या असतील तर पोळी तुम्ही जमेल तितकी पातळ लाटा आणि थोड्याशा मऊ आणि दोन ते तीन दिवसातच संपवायच्या असतील तर थोडीशी पोळी जाड लाटा. तर इथं पाहू शकताय मस्त अशी ही पोळी मी लाटून घेतली आहे. लगेचच आपल्याला पुऱ्या कट करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी वाटीने पुऱ्या कट करून घेतीये. तुम्ही ग्लासने किंवा कोणत्याही डब्याच्या झाकणाने सुद्धा करू शकता. तर मोठी पोळी लाटल्यामुळे एका वेळेसच सात पुऱ्या माझ्या तयार झाल्या. तर मस्त अशा एकसारख्या ह्या पुऱ्या आपल्या तयार झाल्या. जे आपलं साईडचं एक्स्ट्राचं पीठ होतं ते काढून घ्यायचं आणि बाकीच्या पुऱ्या करताना वापरू शकतो.
तर इथं तुम्हाला दिसत असेल अजिबात गुळाची पुरी असूनही पोळपाटाला चिटकली नाहीये. पोळी लाटताना तेल पीठ काहीच लावलं नाहीये. मस्त अशी इथं आपली पुरी तयार झाली. लगेच तळून घ्यायची आहे. जर का अशाच ह्या पुऱ्या जास्त करून ठेवल्या तर एकतर त्या सुकतील आणि तळायला गेलं तर कडक होतील. तर लगेच मी इथं पुरी तळून घेतीये, पण त्याआधी तुम्हाला जाडी दाखवते. तर इथं पाहू शकताय जमेल तितकी मी ही पातळ पुरी लाटून घेतली आहे. लगेचच तळून घ्यायची आहे. पुऱ्या करता वेळेसच मी तेल तापायला ठेवलं होतं. ह्या पुऱ्या तळताना तेलाचं टेम्परेचर योग्य असणं खूप गरजेचं आहे. तर तेलाचं टेम्परेचर कसं असलं पाहिजे, तेल खूपही गरम नको, कमी गरम असलं तर पुरी मात्र तेलकट होणार आणि खूप गरम असलं तर ही आपण गुळाची पुरी बनवतोय, टाकल्या टाकल्या लगेचच लाल होईल आणि ती चवीलाही छान लागणार नाही. तर इथं तुम्हाला दिसत असेल तेल आपलं चांगलं गरम झालं. तेल कसं गरम झालं ओळखायचं तर ज्यावेळेस आपण पिठाचा गोळा तेलामध्ये टाकतो तो हळूहळू वर आला आणि पूर्ण तळून होईपर्यंत अजिबात तो लाल झाला नाही, ह्याचाच अर्थ तेल आपलं व्यवस्थित गरम झालं. लगेचच तेलामध्ये पुरी सोडायची आहे आणि हलकी तेलाच्या वर ही पुरी आल्यावर त्यावरती झाऱ्याने तेल उडवायचं आणि मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल मस्त अशी ही आपली पुरी तळल्या गेली आहे. लगेचच काढून घ्यायची आहे. तर ही पुरी तुम्ही पाहू शकताय अजिबात तेलकट झाली नाहीये, वरून मस्त खुसखुशीत आणि आतून बिस्किटाप्रमाणे ही आपली पुरी तयार होते. आणखी एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. आधीच्याच प्रमाणे ही सुद्धा पुरी आपण तळून घेतली. तर बघितलं ना, पुरी तेलकट होऊ नये, त्याचबरोबर पुरी आपली मस्त खुसखुशीत आणि जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर आखाडाचा महिना चालू आहे आणि आषाढ अजून तळला नाही ना, तर ह्यावरून खुसखुशीत आणि आतून बिस्किटाप्रमाणे असणाऱ्या गोड पुऱ्या नक्कीच ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळ्यांनाच आवडतील. चला तर माझ्या सगळ्याच पुऱ्या तळून झाल्या तर ह्या पुऱ्या पूर्ण थंड करायच्या, हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि दहा ते पंधरा दिवस खायच्या. मला तर वाटत नाही ह्या पुऱ्या टिकतील, कारण की इतक्या बनवूनच छान झाल्यात ना की अगदी दोन ते तीन दिवसातच फस्त होतील. तर मग तुम्ही कधी ट्राय करताय ते तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईबही नक्कीच.